निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तर आता किट्टू इथे नैवेद्याचं ताट भरते आहे. एक ताट भरून झालेलं आहे. हे आहे होळीचं ताट, होलिका दहनाचं ताट आहे हे. आणि हे आमच्या घरच्या देवाला आधी नैवेद्य दाखवणार आहे, त्याचं ताट किट्टू रेडी करते. तर आता मी पटापट साडी घालून घेते, तयार होते, कारण किट्टू रेडी झालेली आहे, हो की नाही? तर चलो पटापट. स्वामीमय सुसंध्याकाळ मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
मी किट्टू.
तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या रंगीबेरंगी शुभेच्छा. तर आता आज आहे होलिका दहन. तर मी मस्त असं छानपैकी साडी घातलेली आहे आणि किट्टूने सुद्धा ड्रेस घातलेला आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत होलिका दहनाची पूजा करण्यासाठी, कारण साडेसहा म्हणजे सहा पस्तीस ते साडेनऊपर्यंतचाच वेळ आहे. तर आता साडेसात झालेले आहेत आणि नैवेद्यसुद्धा देवाला बघा दाखवून झालेला आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत खाली, पूजा करून येणार आहोत आणि होलिका दहन आहे अकरा नंतर आहे. तर चला आता आम्ही खाली निघतो पटापट, कारण नंतर फार गर्दी होईल. तर तुम्हाला दाखवते की मी काय काय तयारी केलेली आहे. तर चला. तर आता इथे पूजेचं ताट इथे मी रेडी केलेलं आहे. तर हे आधी तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये, कारण जिथे आपण होलिका दहन करू ना तर त्याच्या भोवती असं पाणी आपल्याला ओतण्यासाठी आणि पाणी ओतता ओतता फेऱ्या मारण्यासाठी. त्याच्यानंतर हे ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये हा तुपाचा दिवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा ठेवलेल्या आहेत. तर ही जी फुलवात आहे ती तुपाची आहे, शुद्ध गाईच्या तुपाची. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे तूप, गाईचं साजूक तूप, गुलाल घेतलेला आहे. नंतर एका वाटीत कापूर आणि अकरा लवंगा घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे पाणी, दूध, त्याच्यानंतर कुंकवाचा करंडा, अक्षता आणि त्याच्यानंतर इथे शेणाच्या दोन गौऱ्या घेतलेल्या आहेत आणि श्रीफळ घेतलेलं आहे. तर अशी पूर्ण तयारी केलेली आहे. आणि या सगळ्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे माचीस, दिवा लावण्यासाठी. तर चला, अशी पूर्ण सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही खाली जातो आणि मगच भेटतो. तर पटापट तिकडे मी आता पूजा करून घेते, नाहीतर फारच गर्दी होईल. आणि होलिका दहनाची पूजा करण्यासाठी हा नैवेद्य भरलेला आहे. अगदी साधं वरण आहे, सपक वरण भात आहे, लोणचं आहे आणि पुरणाची पोळी आहे. इतकं साधं जेवण बनवलेलं आहे आज. तर चला आम्ही आता खाली जातो, पूजा करतो, नैवेद्य दाखवतो आणि तुम्हाला पण दाखवतो की कशी होळी बांधलेली आहे तिथे आणि आम्ही कशी कशी पूजा करणार आहोत ते.
इथे आमच्या सोसायटीच्या आवारातच इथे होलिका दहनाची पूर्ण तयारी केलेली आहे आणि मला वाटतं मी सर्वप्रथम इथे आलेली आहे पूजा करण्यासाठी. म्हणजे सर्वात प्रथम मीच नंबर लावलेला आहे, कारण खूप लवकर आलेली आहे मी पूजा करण्यासाठी. बऱ्याच जणांना हे माहीत नाही आहे की मुहूर्त नक्की कितीचा आहे आणि नंतर ना गर्दी पण होते. आणि माझं महत्त्वाचं कारण असं होतं की माझ्या पोटातसुद्धा दुखत होतं, त्याच्यामुळे मला पटकन पूजा करून तो दिवस पावन करायचा होता. तर त्याच्यामुळे मी लवकर आलेले आहे. नाहीतर एरवी काय होतं ना की ऑफिसमधून घरी येऊन अंघोळ करून सगळी पूजेची तयारी करून साडी घालून मग खाली जावं लागतं. त्याच्यामुळे मग नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ होतातच. तर यावेळेस मस्त छानपैकी सुट्टी आली होती, त्याच्यामुळे मग मी पटापट सगळा नैवेद्य तयार केलेलाच होता आणि त्याच्यानंतर पटकन साडी नेसली आणि खाली इथे मी पूजा करण्यासाठी आलेली आहे. तर इथे पूजा करताना कशी पूजा करायची आहे ही याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो मी अगोदरच अपलोड केलेला आहे. तर इथे सर्वप्रथम मी एक नाणं घेऊन त्याच्यावर सुपारी घेतलेली आहे, त्याची पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे आराध्य दैवत गणपती म्हणून सुपारी रूपाची मी इथे पूजा केलेली आहे. त्यानंतर जमिनीवर पाणी ओतलेलं आहे, त्याच्यानंतर दूध ओतलेलं आहे, पुन्हा एकदा पाणी अर्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे पण काही होलिका दहन इथे उभारलेलं आहे ना, तर त्याची हळद कुंकू अक्षता वाहून मी पूजा करून घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे दिसतच असेल की किती वारा सुटलेला आहे. तर आता इथे मला लावायचा आहे दिवा. तर खाली मी गुलाल ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ही पणती मी ठेवलेली आहे. आणि मी इतका वेळ प्रयत्न करते की तो दिवा लावायचा. तर सर्वप्रथम या दिव्याची मी आता पूजा करून घेते आहे हळद कुंकू लावून. आणि आता हा दिवा लावणं म्हणजे फार मुश्किल होतं मला, खरं तर खूप वेळ झाला, दहा पंधरा मिनटं हा दिवा लावण्यातच गेला. तुम्हाला आजूबाजूला दिसत असेल की त्या बघा त्या जो चारा आहे ना तो किती उडतोय. तर अथक प्रयत्नाने माझा हा दिवा खूप वेळाने लागलेला आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल पताका अशा उडतायत, इतकी हवा सुटलेली ना. तर मग मी काय केलं की मग इथे श्रीफळ मांडलं. तर श्रीफळाची सुद्धा हळद कुंकू अक्षता वाहून मी इथे पूजा करून घेतली आणि बराच वेळ वाट बघितली. अशा वेळी ना नेमकी बाहेर हवा सुटते जेव्हा होलिका दहन असतं, त्याच्यामुळे ना दिवा लावणं फार मुश्किल होतं. कारण आपण नेहमी म्हणतो की कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने व्हायला हवी, पण ना हा ओपन स्पेस असल्यामुळे ना हवा खूप सुटली होती, तरीसुद्धा मी माझा प्रयत्न काही सोडला नाही. आणि मग नंतर मी इकडे जे पण काही कापूर आणले होते, लवंगा अकरा आणल्या होत्या, तर त्या इथे मी टाकलेल्या आहेत, जेणेकरून होलिका दहन जेव्हा होईल ना, म्हणजे होळी पेटवली जाईल ना, तेव्हा वातावरणात एक शुद्धता निर्माण होईल, वातावरण शुद्ध होईल. तर इथे मी ज्या शेणाच्या गौऱ्या आणलेल्या दोन, त्यासुद्धा इथे मांडते आहे. आणि त्याच्यानंतर जे तूप आणलं होतं ना, तर ते सुद्धा मी इथे घालते आहे, कारण तुपामुळे ना होळी खूप छान पेटते आणि वातावरणामध्ये ना शुद्धता निर्माण होते. तर या सगळ्या गोष्टी वातावरण शुद्ध होण्यासाठी आहेत आणि ना होळी खूप छान पेट घेते, कुठेही विझत नाही. तर त्याच्यासाठी म्हणून मी हे तूप इथे होलिका दहनामध्ये अर्पण करते आहे.
तर अशी माझी पूजा इथे चालू होती आणि हवा ही तितकी जोरात सोसाट्याने येत होती, तुम्हाला पताका उडतायत त्याच्यावरून कळतच असेल. तर खूप पंचायत झाली होती की आता मी दिवा कसा लावू आणि मी कसं ओवाळू. तर मग आता दिवा न लावताच मी इथे नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे, कारण माझ्या मागे बरीच जणं होती आणि त्यांनासुद्धा पूजा करायची होती. तर इथे मी आता वरण भात म्हणजे साधं वरण असतं ना आपलं हळदीचं, ते वरण केलेलं, भात केलेला आणि पुरणाची पोळी, कारण होळीला महत्त्वाची ती म्हणजे पुरणाची पोळी असते. तर इथे नैवेद्यम समर्पयामी करून मी होलिका दहनाला नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. आणि मी उठले, पण माझं काही मन मानत नव्हतं, मला कसंही करून दिवा लावायचा होता. तर थोड्या वेळाने मी दिवा खरं लावला, तर काय करू कळे नव्हतं. तर हे बघा आता मी शेवटी म्हटलं आता थोडीशी हवा कमी झालेली, तर बघा शेवटी दिवा मी लावलाच. माझी जिद्द होती की दिवा लावून एकदा तरी माझं ओवाळून झालं पाहिजे, मग त्याच्यानंतर तर हवा येणारच होती, कारण हवा काही थांबत नाही आपल्यासाठी. पण माझा दिवा लावून झाला आणि मला खूप बरं वाटलं की माझी पूजा इथे संपन्न झाली, कारण जी पण काही मी पूजा केलेली ती भले नंतर दिवा लागू देत, पण अग्नीच्या साक्षीने बघितलं आणि माझी पूजा इथे संपन्न झाली. आणि मी केलं म्हटलं की किट्टूला करायचंच असतं, तर चांगली गोष्ट आहे. तर किट्टूने सुद्धा हळद कुंकू अक्षता वाहून नमस्कार केलेला आहे. आणि ही बघा, ही आहे आमची होलिका दहन जे उभारलेलं आहे ना होळीसाठी, ते आहे.
तर मंडळी आत्ताच मी खाली होलिका दहनाची पूजा करून आलेली आहे आणि साडेआठ वाजलेले आहेत. तुम्हाला मागच्या घड्याळात दिसत असेल. तर आता मी थोडीशी जेवणाची तयारी करते. किट्टू अजून खालीच आहे, ती येईल पाच दहा मिनिटात. तर आम्ही मग आम्ही जेवून घेणार आहोत आणि अकरा वाजता म्हणजे अकरा नंतर सव्वा अकरा साडे अकराच्या दरम्यान होलिका दहन असणार आहे. तर तेव्हा मग मी जाणार आहे. मी पटापट कारण पूजा करून घेतली, कारण सकाळपासून माझं पोट दुखतंय. तर म्हटलं मला मिळते की नाही पूजा, आणि ती फायनली मिळालेली आहे आणि इतकं छान वाटतंय ना. आता होलिका दहन मिळणार आहे का माहिती नाही, जर मिळालं तर मी नक्कीच होलिका दहनाचा सुद्धा व्हिडिओ याच्या पुढे कंटिन्यू करेन. तर तेव्हा मी मात्र साडी काढून ठेवणार आहे, कारण माहिती नाही आहे कसं असणार आहे. तर बघूयात अकरा सव्वा अकरापर्यंत मला बघायला मिळतंय की नाही. तर चला मी आता जास्त बडबड करत नाही, पटापट जेवणाची पुढची तयारी करते आणि जेवून घेते आणि मग बघूयात जर होलिका दहनाला जर जायला मिळालं तर त्याचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन की आमच्याकडे कशी होळी पेटवली जाते, कशी बोंब मारतात होळीमध्ये, खूप मजा येते. तर चला भेटूयात आपण थोड्याच वेळात.
आमचं जेवण आवरे आवरेपर्यंत इथे होळी पेटवली. खरं तर अकरा सव्वा अकराचा टायमिंग होता, पण माहिती नाही सोसायटीमध्ये जे पण कोणी मुख्य पुढाकारी होते त्यांनी होळी पेटवली, म्हणजे आम्हाला वरतीच घरीच बोंबा मारण्याचा आवाज आला आणि आम्ही पळत पळत खाली आलो. त्यामुळे ते कसे बोंबा मारतात, तर ते सगळं काही दाखवायला मिळालं नाही. आम्ही पटापट खाली आलो तोपर्यंत होळी इथे पेटवलेली होती. तर अशी छान प्रकारे होळी पेटवून जे होळीमध्ये नारळ टाकलेले असतात किंवा जे ठेवलेले असतात आपण पूजेसाठी नारळ ना, तर मग प्रत्येकजण असा होळीतला नारळ काढतो आणि त्याचा प्रसाद म्हणून सगळेजण घरामध्ये वाटून खातात. तर अशा प्रकारे सगळेजण ना हळूहळू ते नारळ काढत होते आणि बरेच जण असेच होळीला तांब्यामध्ये पाणी घेऊन फेऱ्या मारतात. तर आता इथे दुसरा दिवस उजाडलेला आहे, तो म्हणजे होळी पौर्णिमा, म्हणजे सूर्योदयीन होळी पौर्णिमा, ज्याला आपण धुलीवंदन म्हणतो. या दिवशी आपण सगळेजण मस्त छान रंग खेळतो. तर छान असं मी बागेमध्ये आहे, सकाळ सकाळी आंघोळ झालेली आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे ना देवपूजा करणं भागच आहे.
आणि आज आहे धुलीवंदन म्हणजे धुळवड, होळी पौर्णिमेचा दुसरा दिवस. पण आज सूर्योदयीन पौर्णिमा असल्यामुळे ना किट्टू छान अशी पूजा करते आणि किट्टूला खाली जायचे रंग खेळायला. पण तरीसुद्धा किट्टूने आज आंघोळ केलेली आहे ना. किट्टूने पहिल्यांदाच धुलीवंदनच्या दिवशी आंघोळ केलेली आहे आणि आता किट्टू छानपैकी पूजा करायची आहे, कारण नंदूसुद्धा खूप बिझी आहे, त्याला सकाळी सकाळी ऑर्डर आहे आणि मला पूजा करायची नाही आहे, त्याच्यामुळे किट्टूने ही जबाबदारी उचललेली आहे आणि छान अशी ती पूजा करते आहे. तर तिला आता जशी जमेल तोडकी मोडकी ती पूजा करणार आहे, कारण पूजा होणं महत्त्वाचं आहे, हो की नाही किट्टू? येस. चला आता किट्टू पूजा करते तोपर्यंत मी बाकीच्या गोष्टी आवरते आणि आम्हाला दोघांनाही खाली रंग खेळायला जायचं आहे.
तर आता इथे किट्टू पूजा करेपर्यंत मी बाकीची कामं आवरत होती, जसं मशीनला कपडे लावणे, ते वाळत घालणे, तर कारण का आम्हाला दोघांनाही खाली जायचं होतं. आणि आज जेवणाची काही गडबड नव्हती, कारण माझा उपवास होता आणि सोसायटीतर्फे छान बिर्याणी असते खायला, त्यामुळे मस्त निवांत चाललं होतं.
म्हणजे मग आम्हाला खाली रंग खेळायला जायला मिळेल, हो की नाही किट्टू? येस. तर मंडळी आता काल आम्हाला फारच उशीर झाला, त्यामुळे काही व्हिडिओचा एंड झाला नाही, तर तोच व्हिडिओ आज आम्ही कंटिन्यू करतो आहोत. तर मी आणि किट्टू रेडी झालेलो आहोत. आम्ही दोघांनी सुद्धा आंघोळ केलेली आहे, कारण आज माझा पौर्णिमेचा उपवास असतो आणि किट्टूला आज पूजा करावी लागली, त्यामुळे किट्टूने सुद्धा पहिल्यांदाच धुलीवंदनच्या दिवशी आंघोळ केलेली आहे.
मम्मा, होळीला कोण आंघोळ करतं पण?
आणि तू आणि मी. तर आता किट्टूने पण आंघोळ करून पूजा केलेली आहे आणि खेळून पुन्हा एकदा आंघोळ करणार, दोनदा आंघोळ करायची, हो की नाही.
हा,
आणि मग किट्टूने घरातूनच होळी म्हणजे रंग लावायला सुरुवात केलेली आहे. तिने मला रंग लावलेला आहे आणि मी तिला रंग लावलेला आहे. आणि तिची बघा इथे सगळी तयारी सगळी तिने अगदी दरवाजापाशी आणून ठेवलेली आहे की जसं कोणी बोलवेल तसं पटकन खाली जायचं है ना. तर हे बलून्स कसे फुगवले तुम्हाला मी दाखवते. खूप शर्थ आहे, खरं मजा येते बलून फुगवायला, कारण प्रेशराईज पाणी पाहिजे, सगळं असं प्रेशराईज नळाला पाणी पाहिजे तरच हे बलून्स फुगले जाणार आहेत.
सगळं पाणी उडालं.
तर तुम्हाला दाखवते की आम्ही हे बलून्स कसे फुगवले ते.
मस्त फुगलेत बघ फुगे आहे ना.
हा, पण खूप दम लागतो बघा.
आणि किट्टूचं इकडे चालू आहे फुगे भरण्याचं काम.
दम निघाला सगळा. आई गं. इकडे मस्त फुगे फुललेले आहे.
अगं ते छोटे ते नको काढू. तर आता हे बघा इतके फुगे मस्त फुगवलेले आहेत किट्टूने. आणि किट्टूने घरातूनच होळी खेळायला सुरुवात केलेली आहे. किट्टू रेडी झालेली आहे ना, केसांना मस्त तेल लावून पूर्ण बॉडीला सुद्धा मस्त ऑइल मसाज केलाय ना तुने, पूर्ण बॉडीला सुद्धा मस्त ऑइल मसाज केलाय ना तू. हा, पण अजून थोडासा वेळ आहे कारण आत्ताशी सव्वा नऊ झालेत आणि दहा वाजता सगळे खाली येणार आहेत है ना. पण किट्टू एकदम एक्सायटेडमध्ये खूप लवकरच रेडी झालेली आहे आणि मस्त ना तिने पूजा पण केलेली आहे आणि देवांना मस्त छान असा इथे साखरेचा नैवेद्य दाखवून छान पाणी पण ठेवलेलं आहे. मस्त पूजा केलेली आहे. आणि जी महालक्ष्मी मातेची फ्रेम आहे ना, त्या फ्रेमला सुद्धा तिने मस्त असं गुलाबाचं फुल, आमच्या झाडावरचंच गुलाबाचं फुल तोडून लावलेलं आहे. आज पौर्णिमा आहे, सूर्योदय पौर्णिमा आहे आणि खरंच देवीचा मान आहे, त्यामुळे छान अशी पूजा पण झालेली आहे.
इथे सकाळचे दहा वाजायला आलेले आहेत आणि त्याआधीच इथे काहींनी होळी खेळायला सुरुवात केलेली आहे. लहान मुलं आली आहेत खाली होळी खेळायला आणि किट्टूसुद्धा खाली गेलेली आहे. तुम्हाला दिसत असेल तर लहान मुलांची जी पण काही रंगपंचमी आहे ती इथे सुरू झालेली आहे. तर आपल्याकडे मुंबईला ना रंगपंचमी ही होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीच खेळली जाते. खरं तर गावाला रंगपंचमी ही पंचमीच्या दिवशी खेळली जाते. तर मस्त मुलं पण इकडे छान खेळायला सुरुवात केलेली आहे. आमची जी महिला मंडळ आहे ना तेच फक्त खाली यायचं बाकी होतं, कारण थोडीफार कामं ही महिला मंडळाला घरी असतातच, भले जेवण सोसायटीमध्ये असू देत पण कामं काही महिलांची संपत नाहीत. तर माझं आवरलं होतं आणि मी वाट बघत होते की सगळी महिला मंडळ येईल तेव्हाच मी खाली उतरेन. तर अशा प्रकारे छान अशी होळीला सुरुवात झालेली, पण मी काही मोबाईल खाली घेऊन गेले नव्हते कारण पाणी असतो, रंग असतो.
तर आत्ताच आम्ही मस्त होळी खेळून आलेलो आहोत. आणि किट्टू बघा किती रंग लावलेला आहे, पण ऑर्गॅनिक कलर्स आहेत. सगळ्यांनी यावेळेस ऑर्गॅनिक कलर्स यूज केलेले आहेत. आणि आमचा चेहरा बघा, आता आम्ही मस्त फ्रेश होतो आणि खाली बिर्याणी आहे मस्त. तर आज मी दुपारीच उपास सोडणार आहे कारण बारापर्यंतच पौर्णिमा आहे, मग दुपारी मी उपास सोडणार आणि मग रात्री फक्त दूध पिऊन झोपणार. तर चला आम्ही तर पटापट फ्रेश होतो आहे की नाही, कारण खाली आपल्याला जेवायला जायचंय आणि मला आणि मला उपास सोडायला जायचंय.
किती कलर लागलाय,
तर चला मंडळींनो, थोड्याच वेळात तुम्हाला
किती कलर लागलाय पण मम्मा.
चला आता आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला भेटतो.
हे माझ्या हातात दिसतंय ते आहे सोसायटीकडून मिळालेलं जेवणाचं कूपन. तर आता फ्रेश होऊन मी निघालेली आहे खाली जेवण्यासाठी.
तर आता मी मस्त फ्रेश होऊन खाली बिर्याणी खायला चाललेली आहे. उपवास सोडणार आहे. मस्त ना सगळा कलर गेलेला आहे, किती छान वाटतंय मस्तच. चला आता मी पटपट खाऊन घेते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
इथे रात्रीचे जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत आणि मी खरं तर दूध पिऊन झोपणार होते, पण मग किट्टूला काहीतरी छान असं थंड खायचं होतं म्हणून आम्ही खाली उतरलो. तर धुलीवंदनच्या दिवशी ना सगळं बंद होतं.
येस, किट्टू काय खातेय?
मँगो फालुदा.
बघ बघू कसं आहे. मस्त आहे. हे आहे बदाम शेक. यम्मी.
तर उपवासासाठी मी इथे लस्सी आणि बदाम शेक खाल्लेला आहे, कारण उपवास होता तर दूध पिण्यापेक्षा म्हटलं चला काहीतरी ज्यूस वगैरे पिऊयात.
आणि आता किट्टू काय खाते? लस्सी. छान आहे ना? चला आता किट्टू पटापट लस्सी खा, आपल्याला घरी पण जायचंय. किती वाजले? सव्वा नऊ.
तर अशा प्रकारे आम्ही होलिका दहन आणि धुलीवंदन साजरे केलेले आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.